खरं तर आवाज थोडा घुमतोय का? थोडा कमी म्हणण्यापेक्षा घुमतोय थोडासा. अगदी 5-10 मिनिटातच मी माझं मनोगत व्यक्त करेन. खरं तर एवढं बोलतोय एवढं बोलतोय की त्या बोलण्याचा विपर्यास व्हायला लागलेला आहे. कारण प्रोफेशनल वागलो असतो, तुलून मोजून मापून बोललो असतो. मला पण महत्वाकांक्षा आहेत ना, राजकीय नसतील, आमदार खासदार व्हायचं की ते काय मला माहिती नाही. मी असेल, आबा असेल, आम्ही खूप सामान्य कुटुंबातली पोरं आहोत. पण एकदम अर्लियर म्हणजे एकदम काल आम्ही नांदेडमध्ये होतो, चंद्रसेन पाटलांच्या इकडं नांदेडमध्ये होतो. आमचे मुसळे साहेब आणि चव्हाण साहेबांनी मनोगत व्यक्त केलं. मुसळे साहेब आणि चव्हाण साहेब ही बीडमधली ही ठराविक माणसं, मोजकी माणसं इथं उपस्थित आहेत. पण याच बीड जिल्ह्यामध्ये भाग पिंपळगाव, काय काय ना गावाचं नाव त्या नाही, पिंपळा, बंगाली पिंपळा, बंगाली पिंपळा असेल, शेकटा असेल, शिंगरवाडी असेल, सेजानपूर असेल, हां खडकी. मुसळे साहेब मी येणार आहे म्हणून एकच तास त्यांना अगोदर माहिती गेली की हाकेसर गावात यायला लागलेत. हजारोंच्या उपस्थितीमध्ये रात्री 12-12 1-1 वाजता. ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे. काय म्हटलं मी? ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे. हा रथ जर सुरू झाला, आता कोळेकर साहेब तुम्ही बोललात कोळेकर साहेब, मेमाणे साहेब तुम्ही बोललात, करवर साहेब तुम्ही बोललात, काही माणसं जातेत, पाठिंबा देतेत कोणतरी. हे आडवा आऊट असतो ना सायकल. आता पहिले सायकल चालवणारी माणसं आहेत, उभा आऊट एक असायचा चाकाला आणि आडवा आऊट एक असायचा. उभा आऊट त्या यंत्रातनं निघायचा पण आडवा आऊट निघत नव्हता. हे अशी माणसं असतात. जगन्नाथाचा रथ सुरू झाला तर त्या रथाच्या आडवं आल्यानंतर, त्या रथाच्या चाकाखाली आल्यानंतर त्याचं काय होतं? काय होतं? जगन्नाथाचा रथ हा ओबीसीचा जगन्नाथाचा रथ आहे, त्याच्या आडवा येईल त्याचं काय होईल? आणि एकदा हा जगन्नाथाचा रथ सुरू झाला ना, कोण ओढतंय, दोरखंड किती लांबीचा आहे, किती लोकसंख्या आहे, मोजावं लागेल, मोजावं. काल आम्ही नांदेडमध्ये होतो आणि फोन आला, माऊली शिरसाटांचा फोन आला. ते आगाव सर, माऊली शिरसाट, आमचे केशव ताता आंधळे, अजय भैया ढाकणे साहेब, आमचे सरपंच तर कायम यंग आहेत, ते सगळ्यात जास्त यंग ते आहेत, बजरंग सानप साहेब. आता मी खरं तर नावं घेणं, सगळेच माझे बांधव आहेत, सगळे इथं उपस्थित असलेले. मला तुम्हाला सांगायचं आहे की ठीक आहे, आम्ही आता छत्रपती संभाजीनगरकडून इकडे येत होतो.
आपल्या इथं जबाबदार नेते इथं यायला तयार नाहीत, म्हणजे दुसऱ्या फळीतले, तिसऱ्या फळीतले जबाबदार असे घाबरतेत बिचारे. काय म्हणतोय मी, घाबरतेत. पण येताना 25 बाय 50, 25 बाय 100चे बॅनर बघितले. गेवराईचा आमदार पंडित, पंडितच ना, भले मोठे बॅनर, वयोवृद्ध आणि दिसेल तिथं जात म्हणणारा सोळंकी, त्याचे बॅनर बघितले, सोशल मीडियावर बघतोय. यांनी मनोज जरांगेला पाठिंबा देऊन खासदारकीच्या पोळ्या शेकल्या. आता ते ओबीसी मधल्या गावगाड्यामधल्या छोट्या छोट्या घटकांच्या अनात माती कालवायला चाललेत. आज शासनानं एक समिती गठीत केली. मुख्यमंत्री महोदय, आम्ही जाहीर भूमिका घेतलेली होती, तुमच्यावर प्रेम उतू चाललं होतं म्हणून नव्हती भूमिका घेतली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या शरदचंद्रजी पवारापासून ते या बीड जिल्ह्याच्या बजरंग सोनवणेपर्यंत या माणसानी ज्या माणसाला पाठिंबा दिला, फ्युएल पुरवलं, त्याचं आंदोलन मोठं केलं, त्यांना जाहीर पाठिंबा देणारे राजेश टोपे, मी नावं घेतोय, तुम्हाला समजलं पाहिजे, महाराष्ट्राला कळलं पाहिजे. ह्या माणसानं पाठिंबा दिला, जरांगेचं आंदोलन मोठं केलं. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली की इथल्या प्रत्येक माणसाच्या हिताचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे. जरांगे नावाचा माणूस म्हणतोय की आम्ही लाखो सर्टिफिकेट काढून झालेत आणि आता उरले सुरलेले 10-15% राहिलेत. काय बोलतोय? 10-15% राहिलेत. आणि 10-15% ते मुंबईला वेटीस धरायला मुंबईला चाललेत. मुंबई तुमच्या बापाची जागीरदारी आहे. मुंबई आगरी, कोळी, भंडारी, भूमिपुत्र तिथला आहे. ठीक आहे, तुम्ही राजधानी म्हणून तिकडे चाललाय, पण तुम्हीच आमच्यावर टीका करत होता की हा बीड जिल्ह्यात येतोय, आमच्याकडे येतोय, भांडण लावतोय. शरदचंद्रजी पवारांनी मंडल यात्रा कुठनं काढली? नागपूरमधून. अरे वाह, शरदचंद्र पवार मंडल यात्रा, काय संबंध तुमचा आणि मंडलचा? किती वेळ आहे बोलायचा? भरपूर बोललं तर चालेल ना, कळलं पाहिजे माणसांना. मंडल यात्रा शरदचंद्रजी पवारांनी, लबाडा घरचं आमंत्रण.
म्हणे मंडल आयोग लागू झाला शरदचंद्रजी पवारांच्या काळात. सगळ्या माणसांना माझं जबाबदारीनं सांगणं आहे, मंडल आयोग देशभरातल्या प्रत्येक स्टेटमध्ये लागू झाला होता. सुप्रीम कोर्टाच्या 9 जजेसच्या खंडपीठानं, बेंचनं मंडल आयोग देशभरामध्ये लागू झाला. योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते. आणि तुम्ही काय सांगताय? मंडल यात्रा. अलीकडचं सांगते मंडल यात्रेला, कमंडल यात्रेनं भाजपनं अरे ठीक आहे ना, तुम्ही अलीकडचं भाजपचं सांगताय, 94चं सांगताय. तुम्ही मोरारजी भाई सरकारनं बिंदेश्वरी प्रसाद मंडल आयोगला स्थापन केला, त्याचा रिपोर्ट आला, तो कुणी भाषणात गुंडाळून ठेवला? कालेलकर आयोग कुणी भाषणात गुंडाळून ठेवला? देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 340व्या कलमाची अंमलबजावणी होत नाही, आयोग निर्माण होत नाही, ओबीसींना प्रतिनिधित्व मिळत नाही म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यायला कुणी लावला? शरदचंद्रजी पवार साहेब. उत्तरेतली माणसं, माझ्या महाराष्ट्रातल्या माणसांचं नाव घ्यायचं म्हटलं तर दिबा पाटील, जनार्दन पाटील, बबनरावजी ढाकणे स्वर्गीय, शिवाजीराव बापू शेंडगे, अण्णासाहेब डांगे, ही माणसं महाराष्ट्रामध्ये म्हणत होती. आणि याच्याही पलीकडे जाऊन डाव्या आघाडीच्या काही पक्ष, पांडुरंग पिसे, खूप माणसं आहेत. माणसांची नावं घ्यायची म्हटलं तर खूप मोठी लढाई आहे. सामान्य कुटुंबातली माणसं म्हणत होती महाराष्ट्रामध्ये सुद्धा मंडलची अंमलबजावणी झाली पाहिजे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राजदंड पळवून नेण्याचं काम स्वर्गीय बबनराव ढाकणेंनी केलेलं होतं. त्याला मूर्त स्वरूप देण्याचं काम 19% ओबीसी आणि महाराष्ट्रात म्हणलं जातं 12% VJNT अबकड, त्याचं बायफर्गेशन करण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे. हे बोलावं लागेल, हे सांगावं लागेल. आणि तुम्ही मंडल यात्रा करताय. काय मंडल आयोग म्हणतो की गावगाड्यातल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला इथल्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान मिळालं पाहिजे. Reservation is equal to representation. मी नेहमी सांगत आलोय, रिझर्वेशन is equal to प्रतिनिधित्व, रिझर्वेशन is equal to नोकरी नव्हे. रिझर्वेशन म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नव्हे. रिझर्वेशन म्हणजे राशनचं दुकान नव्हे. रिझर्वेशन म्हणजे सामाजिकदृष्ट्या मागासांचं प्रतिनिधित्व आहे.
याला पवार साहेब, तुमच्यापासून ओबीसी बाजूला गेला, आता ओबीसीला एकत्र घेतलं पाहिजे म्हणून तुमची मंडल यात्रा. मग आता मला सांगा, या मंडल यात्रेचं स्वागत बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे करणार का? साधा भोळा प्रश्न आहे आमचा. राजेश टोपेंनी केलं स्वागत, आणलं कोणाला तर महादेवरावजी जानकरांना तिथं आणलं. माझा गुरु आहे ते, गुरु आहेत महादेवरावजी जानकर. ते म्हणाले की राजेश भैया तुम्हाला मी परत पालकमंत्री करणार. काय बोलले? राजेश भैया मी तुम्हाला पालकमंत्री करणार. रक्षाबंधनाला राखी बांधून आलाय जानकर साहेब ताईची आपल्या, त्या पालकमंत्री आहेत. आणि तुम्ही कुणाला करायला चाललाय पालकमंत्री जालन्याचं? राजेश टोपेला, जो पराभूत झालाय. गाव गाड्यातल्या ओबीसींच्या अनाथ माती कालवण्याचं काम ज्या राजेश टोपेनं केलं त्याला जानकर साहेब तुम्ही पालकमंत्री करायला चाललाय. हे बोलावं लागेल, हे सांगावं लागेल.